नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, my mathseducation या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या गणितातील प्रकरण क्रमांक आठवं बैजिक राशी व त्यावरील क्रिया, chapter number eight algebraic expressions and operations on them या प्रकरणातील एकचल समीकरणे इक्वेशन्स इन वन व्हेरिएबल या घटकाचा अभ्यास करून सराव संच छत्तीस Practice set thirty six मधील क्वेश्चन नंबर थर्ड प्रश्न क्रमांक तिसरा याचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर जाऊया सराव संच छत्तीस मधील प्रश्न क्रमांक तिसरा सोडवण्यासाठी. सराव संच छत्तीस मधील प्रश्न क्रमांक तिसरा, practice set thirty six question number third, solve following equations, खालील समीकरण सोडवा. यातलं बीट क्रमांक एक दिलाय, चार एक्स अधिक एक छेद दोन बरोबर नऊ छेद दोन. हे समीकरण सोडवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूतून एक छेद दोन आपण वजा करायचे आहेत, म्हणजे आपणाला या समीकरणातील एक्स या चलाची किंमत मिळेल. चार एक्स अधिक एक छेद दोन वजा एक छेद दोन बरोबर नऊ छेद दोन वजा एक छेद दोन. इथल्या डाव्या बाजूमधील एक छेद दोनचा लोप करण्यासाठी, ते कॅन्सल करण्यासाठी आपण दोन्ही बाजूमधून वज एक छेद दोन मायनस केलेले आहेत. मग हे एक छेद दोन मायनस एक छेद दोन झिरो होतील, तर शिल्लक राहील four x is equal to, आता उजव्या बाजूमध्ये पहा नऊ छेद दोन वजा एक छेद दोन आहे, छेद समान आहे. आपण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया ही उदाहरणं सोडवत असताना या प्रकरणातील अभ्यास करत असताना ही वजाबाकी कशी करायची हे शिकलेलो आहोत. तर छेद समान आहे म्हणून छेदाला छेद लिहिला आणि अंशामध्ये नऊ वजा एक. तर मग आता चार एक्स बरोबर नऊ वजा एक आठ छेद दोन, दोन न आठला भाग देऊ, बे चोक आठ, आणि मग four x is equal to four. आता इथं इथले चार घालवायचे, चार आणि एक्स मध्ये गुणाकार आहे, हे घालवायचे म्हणून याची उलट क्रिया करायची, समीकरणाच्या दोन्ही बाजूला चार न भाग द्यायचा, म्हणजे चार एक्स बरोबर चार, याला चार न डिवाइड करायचं दोन्ही साईडला, आणि मग हे चार आणि चार कॅन्सल होतील, चार एक चार, चार एक चार, इथं पण तसंच होईल, चार एक चार, चार एक चार, आणि एक्स ची व्हॅल्यू मिळणार आपणाला एक, one. Value of x is equal to one, आणि म्हणून या समीकरणाची उकल ही मिळाली आहे एक्स बरोबर एक. बीट क्रमांक दोन सोडवायला घेऊ. दहा बरोबर दोन वाय अधिक पाच, इथं उजव्या बाजूमधून पाच घालवावे लागतील म्हणजे y ची किंमत मिळण्यासाठी मदत होईल. तर हे पाच घालवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूमधून पाच वजा करू. दहा वजा पाच बरोबर दोन वाय अधिक पाच वजा पाच. समीकरणाच्या दोन्ही बाजूमधून आपण पाच वजा केले तर इथं हे पाच आणि वजा पाच हे कॅन्सल होतील आणि मग शिल्लक राहील दहा वजा पाच मिळतील पाच बरोबर दोन वाय. आता y ची किंमत काढायची आहे, हे दोन घालवायचे, y चा जो सहगुणक आहे दोन तो घालवायचा आहे. तो घालवण्यासाठी त्याचा लोप करायचा आहे म्हणजे y ला दोन न भाग द्यावा लागेल, कारण दोन आणि y मध्ये गुणाकार आहे. पाच छेद दोन समीकरणाच्या दोन्ही बाजूला दोन न भाग देऊ, मग हे दोन आणि दोन कॅन्सल होतील, शिल्लक y ची किंमत मिळते आपणाला पाच छेद दोन. इथं y बरोबर पाच छेद दोन ही या समीकरणाची उकल मिळाली. अगदी याच पद्धतीनं समीकरण तिसरं सोडू. तिसरा बीट दिला आहे पाच यम वजा चार बरोबर एक, five m minus four is equal to one. आता हे मायनस चार इथून मायनस चारचा लोप करायचा, हा लोप करण्यासाठी याच्या विरुद्ध संख्या याच्यामध्ये मिळवावी लागेल, म्हणून पाच यम वजा चार अधिक चार बरोबर एक अधिक चार. हे चार घालवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूत चार मिळविले. मग आता हे मिळविल्यामुळं हे minus four plus four cancel होतील, हे झिरो होतील आणि मग उत्तर मिळेल आपणाला five m is equal to one plus four five. आता यमचा सहगुणक पाच आहे, हा पाच घालवण्यासाठी पाच आणि यम मध्ये गुणाकार आहे, हे पाच घालवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूला पाच न भाग द्यावा लागेल, म्हणजे five m upon five is equal to five upon five. पाच न भाग देऊ, पाच एक पाच, पाच एक पाच, इथं पण भाग जाईल पाच एक पाच, पाच एक पाच आणि मग यम ची किंमत मिळते एक. अशा रीतीनं या समीकरणाची उकल मिळते एक. बीट क्रमांक चौथं, सहा एक्स वजा एक बरोबर तीन एक्स अधिक आठ. समीकरणाच्या दोन्ही बाजूमधून हे मायनस वन घालवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूत प्लस वन मिळवावे लागतील, म्हणून six x minus one plus one is equal to three x plus eight plus one. हे वजा एक घालवायचे आहेत म्हणून समीकरणाच्या दोन्ही बाजूत अधिक एक मिळविले. आता हे मिळविल्यामुळं मायनस वन प्लस वन हे झिरो होतील, शिल्लक राहील सहा एक्स बरोबर तीन एक्स अधिक आठ आणि एक यांची बेरीज येईल नऊ.
आता समीकरणाच्या उजव्या बाजूमधून हे थ्री एक्स घालवायचे आहेत, त्याचा लोप करायचा आहे. याचा लोप करण्यासाठी या अधिक तीन एक्स ला घालवण्यासाठी समीकरणाच्या दोन्ही बाजूतून तीन एक्स वजा करू. सहा एक्स वजा तीन एक्स बरोबर तीन एक्स वजा तीन एक्स अधिक नऊ. हे तीन एक्स वजा तीन एक्स यांची वजाबाकी होईल, शून्य येतील. सहा एक्स वजा तीन एक्स मिळतील आपणाला तीन एक्स बरोबर नऊ. आणि म्हणून आता हे तीन घालवायचे आहेत, एक्सचा जो सहगुणक आहे तीन तो घालवायचा आहे. आणि मग हे घालवण्यासाठी समीकरणात तो एक्स आणि तीन मध्ये गुणाकार आहे, हे तीन घालवायचे असतील तर समीकरणाच्या दोन्ही बाजूला तीन न भाग द्यावा लागेल. तीन एक्स भागिले तीन बरोबर नऊ छेद तीन. हे तीन एक तीन, तीन एक तीन आणि तीन एक तीन, तीन त्रिक नऊ. तर एक्स ची किंमत मिळते आपणाला या ठिकाणी तीन, म्हणजे या समीकरणाची उकल मिळते तीन. एक्स ची किंमत या समीकरणामध्ये तीन आहे. बीट क्रमांक पाचवं आपण आता सोडू. दोन कंसात एक्स वजा चार बरोबर चार एक्स अधिक दोन, two into x minus four is equal to four x plus two, two into x two x minus two into four eight is equal to four x plus two. आता या समीकरणाच्या डाव्या बाजूमधून किंवा उजव्या बाजूमधून कोणत्या तरी एका चलाचा लोप करावा लागेल. तर आपण हे अगोदर मायनस एट घालू. तर हे मायनस एट घालवायचे असतील तर याची विरुद्ध संख्या यामध्ये मिळवावी लागेल, म्हणजे two x minus eight plus eight is equal to four x plus two plus eight. हे minus eight plus eight zero होतील आणि मग two x is equal to four x plus eight plus two हे होतील टेन. आता डाव्या बाजूमधून हे फोर एक्स घालू, उजव्या बाजूमधून फोर एक्स घालू किंवा डाव्या बाजूमधून टू एक्स घालू. तर आपण उजव्या बाजूमधून फोर एक्स घालवायचे ते, तर हे फोर एक्स घालवण्यासाठी दोन्ही बाजूतून चार एक्स वजा करावे लागतील. मग दोन एक्स अधिक वजा करायचे आहेत म्हणजे वजा चार एक्स बरोबर चार एक्स वजा चार एक्स अधिक दहा. हे चार एक्स वजा चार एक्स शून्य होतील, शिल्लक दोन एक्स वजा चार एक्स. आता या चार एक्स मधून दोन एक्स मायनस होणार आहेत म्हणून minus two x is equal to ten. आता एक्स ची किंमत काढवायची आहे म्हणून हे मायनस टू आणि एक्स मध्ये मल्टिप्लिकेशन आहे, गुणाकार आहे, हे दोन घालवायचे असतील तर दोन्ही बाजूला या मायनस टू न डिवाइड करावं लागेल. Minus two x upon minus two is equal to ten upon minus two. इथं भाग देऊ, मायनस टू न मायनस टूला भाग दिला तर एकचा भाग जाईल, मायनस टू न टेनला भाग दिला तर मायनस फाईव्हचा भाग जाईल आणि मग x is equal to minus five. तर एक्सची किंमत मिळते वजा पाच, म्हणजे पाचव्या या समीकरणाचे उकल मिळते एक्स बरोबर वजा पाच. आता सहावं उदाहरण सोडू. पाच कंसात एक्स अधिक एक बरोबर चौऱ्याहत्तर. पाच न कंसाला गुणून घेऊ, पाच गुणिले एक्स पाच एक्स, पाच न एकला गुणलं पाच बरोबर चौऱ्याहत्तर. आता अधिक पाच इथून घालवायचे डाव्या बाजूमधून, तर दोन्ही बाजूतून पाच वजा करावे लागतील. पाच एक्स अधिक पाच वजा पाच बरोबर चौऱ्याहत्तर वजा पाच, वजाबाकी केली पाच वजा पाच शून्य येतील. पाच एक्स बरोबर इथं वजाबाकी येईल, चौऱ्याहत्तर मधून पाच वजा झाले तर इथं राहतील एकोणसत्तर. तर आता हे पाच घालवायचे, पाच आणि एक्स मध्ये गुणाकार आहे म्हणून पाच एक्स भागिले पाच बरोबर एकोणसत्तर भागिले पाच. मग आता पाच न पाचला भाग दिला तर एकचा भाग जाईल आणि मग एक्स बरोबर इथं भाग जाणार नाही एवढंच ठेवू आपण एकोणसत्तर छेद पाच.
आज आपण सराव संच छत्तीस मधील प्रश्न क्रमांक तिसरा सोडवला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील प्रश्न घेऊन. तोपर्यंत नमस्कार.